शारदीय नवरात्र दोन हजार चोवीस नवरात्रीचे नऊ रंग. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस दिवस पहिला, वार गुरुवार, रंग पिवळा. चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस दिवस दुसरा, वार शुक्रवार, रंग हिरवा. पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस दिवस तिसरा, वार शनिवार, रंग राखाडी. सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस दिवस चौथा, वार रविवार, रंग नारंगी. सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस दिवस पाचवा, वार सोमवार, रंग पांढरा. आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार मंगळवार, रंग लाल. नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस दिवस सातवा, वार बुधवार, रंग निळा. दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस दिवस आठवा, वार गुरुवार, रंग गुलाबी. अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस दिवस नववा, वार शुक्रवार, रंग जांभळा.